हाय,
हाय.
कशी आहेस?
मस्त, तू?
मी पण मजेत. एक मिनिट हा, मला जरा कॅमेरा ॲडजस्ट करू दे.
हा, ऍडजस्ट कर.
बोला सारिका मॅडम, काय म्हणता?
तुम्ही बोला. म्हणजे आज अचानक माझी आठवण.
हॅलो हॅलो, कधी नाही ते तू आज मला रिप्लाय केलायस. लग्न झाल्यावर काय बाबा, माणसं गायब होतात.
हम्म, अच्छा, तू विसरतोयस का की माझ्या अगोदर तुझं लग्न झालंय?
हो रे, लग्न ही काही विसरण्यासारखी गोष्ट नाही आहे. पण मला एक कळत नाही की लग्न हा भयंकर प्रकार कोणी आणला असेल भूतलावरती?
का, तुमच्या भूतलावर काही भूकंप वगैरे होतात का?
भूकंप, तुला सांगतो, भूकंप, महायुद्ध, सुनामी सगळंच चालू असतं. नुसता वैताग. आणि तुला माझं जाऊ दे, तुझं काय चाललंय? लग्नानंतरची लाईफ काय म्हणते तुझी?
आजी मस्त, छान चालू आहे सगळं.
अरे वा, ग्रेट. नाही, बरं वाटलं मला ऐकून. काय, लग्नानंतर लाईफ फकअप होते असं माझं तरी मत आहे.
का का तुझी झाली आहे का?
हो ना यार, टिपिकल घरातल्या गोष्टी हा, एकदम टिपिकल. रोज तेच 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 ऐकून ना डोकं आउट होतं माझं.
खरं सांगू, माझं पण सेमच आहे. फक्त सगळं नवीन आहे म्हणून एन्जॉय करायचा प्रयत्न करते.
चांगलं आहे तसं बघायला गेलं ना, तुम्हा मुलींचीच वाट लागते, पण तुम्ही लोक मॅनेज करता म्हणून ठीक आहे.
नाही नाही, मॅनेज करावं लागतं.
पण बघ ना, इतकं सगळं करून सुद्धा हे जे काही सासू नावाचं रसायन असतं ना, ते सॅटिस्फाईड नसतं. म्हणजे बघ, मी जर माझ्या बायकोच्या बाजूने जरा काही बोलायला गेलो ना, तर माझी आई लगेच माझ्यावर इमोशनल अत्याचार करते. तिच्या सासूने तिला किती त्रास दिला हे सांगत बसते, आणि स्वतः काय करते तेच करते ना. ही सासूगिरी कधी बंद होणार ना देव जाणे.
<laughs> वाव, तुझी बायको खूप लकी आहे, म्हणजे तिला तुझ्यासारखा इतका समजूतदार नवरा मिळालाय.
तसं नाही रे, पण मला असं वाटतं की प्रत्येक मुलगी तिचं घर सोडून येते, जसं तू आलीस. सो ॲटलिस्ट त्यांना त्यांचा फ्रीडम द्या ना. नाही त्या घरी येतील, घरकाम करतील, या फुटकळ जुनाट अपेक्षा कशाला, आणि तेही सुनेकडूनच. तुला सांगतो, माझ्या माझ्या बहिणीने आयुष्यात कधी झाडू मारला नाही.
<laughs>
हो,
खरंय, म्हणजे मुलीला तिच्या सासरी मुलीसारखं ट्रीट केलं गेलं ना तर खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
अरे यार, इतकं तर हवंच ना, आणि तितकी जबाबदारी घ्यावी मुलांनी, मला तरी असं वाटतं.
चल, तुझ्या बोलण्यावरून एवढं तरी कळलं की सगळे नवरे काही सारखे नसतात.
उलट मला आहे ना तुम्हा मुलींचं कौतुक वाटतं. पण एक सांगू,
बोल ना.
जे काही मनात असेल ना ते बिनधास्त बोलत चला. समोरच्यालाही कळू देत ना की घरात एक्झॅक्टली काय घडतंय ते. हे बघ, मनात ठेवशील ना तर त्याचा त्रास तुलाच होईल.
हम्म. म्हणजे तसा मी बोलायचा प्रयत्न करते, पण त्याला काही ऐकूनच घ्यायचं नसतं. दरवेळेला मी काही बोलायला गेले तर तुमच्या दोघांमधलं आहे, तुम्ही तुमचं बघून घ्या, अशी सगळी उत्तर असतात. आणि तुला तर माहितीच आहे, थोडं काही बोलायला गेलं तर उगाच भांडण आणि ते खूप वाद होतात. त्याच्यामुळे
अरे मग लग्न का करायचं? लग्नाचा अर्थ कळतो का यांना?
आता माझंच बघ ना, दिवसभर ऑफिसमध्ये काम करायचं, तिकडे सगळं हेक्टिक स्केड्यूल, घरी यायचं, घरातली सगळी कामं करायची, आईला सगळी मदत करायची, घरच्यांना सगळ्यांना खुश ठेवायचं, आणि एवढं सगळं करून, एवढा दिवसभर दमछाक करून रात्री त्याच्यासमोर एकदम फ्रेश परफेक्ट असं त्याला फिजिकली, मेंटली, इमोशनली सॅटिस्फाय करायचं. सगळ्या त्याच्या इच्छा,
वा, ह्या सगळ्या त्याच्या इच्छा आणि तुझ्या इच्छा?
माझ्या इच्छा.
हॉरिबल आहे हा हे सगळं. मला ना कधी कधी खूप राग येतो अशा गोष्टींचा. म्हणजे बघ ना, सुनेने सकाळी चहा केला, नाश्ता केला, जेवण केलं, भांडी घासली, घर आवरलं, तर ही सून चांगली असं लेबल लावतात. कधी कधी असं वाटतं ना, आईबाबांना सगळं बोलून टाकावं आर्या पार.
हो, म्हणजे मी थोडंफार काही बोलायला गेले तर तो म्हणतो सारखी कंप्लेंट करतेस, बाकीच्या मुलींसारखं तुझं नाहीये, थोडं ऍडजस्टमेंट करत जा, थोडी सोल्युशन्स काढत जा. अशी सगळी माझ्या नवऱ्याची टिपिकल उत्तर.
अरे मग तू त्यालाच सांगणार ना, आणखी कोणाला सांगणार आहेस?
हा, पण त्याला नाही आवडत त्याच्या फॅमिलीच्या विरोधात काही बोललेलं.
बाय the way, मला एक गोष्ट सांग, म्हणजे एक जस्ट असंच विचारतोय, तू इतकी डॅशिंग आहेस आणि तू इतका असा टिपिकल विचार करणारा कसा काय भेटला तुला?
Good question. लग्ना अगोदर हे सगळं दिसत नाही ना. अगोदर कसं सगळं छान गुडी गुडी, स्वप्नातल्या सारखं, मुलीच्या स्वप्नातला राजकुमार असतो ना, अगदी सगळं तसं दाखवायचं. पण खरं तर असं नसतं काही. लग्नानंतर मला कळलं, याला बायको म्हणून फक्त फायनान्शियल सपोर्ट करणारी मुलगी हवी होती. म्हणजे मला तरी तसंच वाटतं.
हे असे विचार. यार लग्न म्हणजे काय खेळ वाटतो का यांना? तुम्हा मुलींच्या मनात नेमकं काय चाललंय हे जाणून तर घ्या. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असेल नसेल ती पुढची गोष्ट आहे, पण ॲटलिस्ट ऐकून तर घेऊ शकतात ना.
याच्या डिमांड्स खूप मोठे आहेत.
आणि तुझ्या डिमांड?
माझ्या आहेत ना शून्य.
यार तुम्ही मुली तुमच्या घरी किती मस्त लाईफ जगलेली असतात ना, लग्नानंतरची मोठी मोठी स्वप्न बघितलेली असतात, आणि हे असं घडत असेल तर फक, किती भयानक आहे ना हे.
स्वप्न ना फक्त स्वप्न असतात, सोड ना. मला असं वाटतं तुझ्यासारखा विचार पन्नास टक्के मुलांनी जरी केला ना तरी बेस्ट होईल.
हे बघ सारिका, काही गोष्टी आहेत ना आत्ताच बदल. सवय लावून घेतलीस ना तर नाही बदलणार. तुझी चूक नसेल ना तर उगाच सहन करत बसू नकोस.
बघू, बोलण्याचा प्रयत्न करेन मी त्याच्याशी. Let's try.
आजकाल आजूबाजूला ना खूप काही बदललं आहे. लाईफ आपल्याला कधी कुठे घेऊन जाईल ना काहीच सांगता येत नाही. आणि त्यात तू असं मनाविरुद्ध जगू नकोस बस. तसं बघायला गेलं ना तर तुम्ही मुलीच स्वतःमध्ये बदल करू शकता. एक गोष्ट लक्षात ठेव सारिका, आपल्याशिवाय आपली मदत कोणीच करू शकत नाही.
ट्रू.
सारिका, तुझ्यात सगळ्यात छान गोष्ट कुठली माहिती आहे का?
कुठली? काय?
अगं तुझी स्माईल, ती हरवून देऊ नकोस फक्त. हा, फ्लर्ट करत नाही हा, कॉम्प्लिमेंट देतोय.
Okay, thanks.
काय आपणच आपल्यातली निरागसता जपायला हवी. ती जर गेली की सगळं संपलं.
खरं तर thank you. खूप दिवसांनी तुझ्याशी बोलून मस्त वाटलं.
अरे बस काय, इवन मलाही समदुःखी आहोत ना आपण. हे बघ, तुला कधीही वाटलं ना तर बिनधास्त बोलत जा माझ्याशी. एक चांगला मित्र म्हणून मी कायम तुझ्यासोबत असेल, ठीक आहे? आणि ओ
कुणाल, हे कुणाल, अरे कुठे आहेस तू?
काय झालं? बायको आवाज देते, I think. काय झालं समृद्धी?
तुझ्या आईने इथे भांड्यांचा ढीग काढलाय. त्यांना काय मी कामवाली बाई वाटते का?
हो हो ग माझी आई, चिल. एक काम कर, तू राहू दे, मी खाली आल्यानंतर घासतो भांडी, ठीक आहे? ऐक ना सारिका,
जा जा जा, भांडी घासून घे.
आलिया भोगासी असावे सादर.
चल, बोलूया परत.
काळजी घे स्वतःची पण आणि घरच्यांची पण.
Take care, bye.
Bye.